काय बोलतात, युतीचा धर्म पाळला. अहो, धर्म त्यांना समजतं का हो काय? मी माझ्या नगरपंचायतीत पोटे साहेब, मी धर्म पाळला होता, पण त्यांनी तो धर्म मोडला. त्यांना धर्माची भाषा म्हणजे आम्हाला धर्माची भाषा शिकवायला लागत राव. आज धर्म म्हणजे काय ते त्यांना समजायला पाहिजे. युतीचा धर्म पाळला. आम्ही माहिती तर आम्ही युती केली होती खालापूर नगरपंचायतमध्ये. आणि युती करताना साहेब 2013ला सुद्धा मी पोटे साहेब उभा होतो. इथला शिवसेना आम्ही संपवली होती साहेब. एकही त्यांचा सदस्य निवडून आला नव्हता. गेल्या 5 वर्षापूर्वी आमचा दीपक नाईक इथं नगराध्यक्ष होता. जी त्यांनी कामं केली ते आता नगराध्यक्षाला कामं झाली नाही. झाली तर सगळं तुम्ही आता वाडीमध्ये फिरत आधी टीसीएल पावडर टाकले का साहेब? आहे का जाणवलं मंडळी? महिला भगिनी आहे का टीसीएल पावडर पडले काय? आज किती चिकट झालं सांगा उद्या. आज साहेब लाड साहेबांच्या माध्यमातून मी माझ्या वनव्यासाठी 10 लाखाचा फंड आणला होता. निंबोडामध्ये 12 लाखाचा फंड आणला. त्या 12 लाखाच्या फंडासाठी नावासाठी फक्त ही कामं चालली, स्वतःची कामं काही नाही मंडळी, लक्षात ठेवा. आज मला सांगा, शिंदे गटाच्या माध्यमातून, विद्यमान आमदाराच्या माध्यमातून काय काम आहे तो? अहो, ही रस्त्याची कामं नगरपंचायत ग्रामपंचायत करते पोटे साहेब, आणि ही कामं आमदाराचा फंड फक्त दिखाव्यासाठी आणि पार्टीसाठी काय? आज मी निस्वार्थी सत्ता बसत पोटे साहेब, मी सगळ्यांनी मला सांगितलं, मी ऐकलं नाही काय पार्टी कुठेतरी सत्ता बसला चुकीचं. मला अधिकारी पण मी अधिकारी नावं सांगत नाही. अहो, ही सत्ता फुकट बसवली आणि मला लोकसभेला धमकी देतात, तू कोणत्या, तू युतीचा घटक पक्ष नगरसेवक आहे, मला नका धर्म शिकू साहेब. तुम्ही आमदार साहेब, तुमची फुकट सत्ता बसल्या राजा पाटील 1 रुपया न घेता मला तुम्ही शब्द दिलात. एवढं नवीन दादा भरतभाई, नवीन दादा साक्षीला आहेत, बंधू पाटील साक्षी, त्यांचा पोरगा पंकज पाटील साक्षी आहेत. मला साहेबाई त्यांच्या कॅम्पमध्ये मला सामील केलं वैभवजी मला कॅम्पमध्ये सामील केला. चला राजेश पाटील, तुला काय पाहिजे सांगा. मी त्याच्याकडे एवढीच अपेक्षा होती, भाऊ साहेब मला तुमच्याकडनं काही नको, फक्त माझ्या वनवे निंबोडचे 7 ते 8 पोरं जॉबला लावा चांगल्या ठिकाणी आणि माझ्या माता भगिनीच्या डोक्याचा हंडा उतरा. विद्यमान आमदार साहेबांनी मला शब्द दिला, राजेश अजून काहीतरी माग. बोला साहेब, एवढीच अपेक्षा होती मला तुमच्याकडे, दुसरी कसलीच अपेक्षा नाही, कारण पुढच्या पक्षाकडे मला खूप मोठी अपेक्षा होती, साक्षीला पोटे साहेब आहेत. पण मी त्या त्या ह्याला मी सगळ्यांना लात मारली, कारण मला विकास पाहिजे होता साहेब. मी विकासासाठी सत्ता, तो विकास अजून त्यांच्या माध्यमातून कुठे भेटला नाही. भरतभाई शब्द असा दिला, राजेश 6 महिन्याच्या आत तुझा विकास करतो. 6 महिने त्या माणसाने मला 10 महिन्यात खुर्चीवरनं बाजूला केलं, तर काय राव विकास होणार सांगा उद्या. आणि आता जी बसले चला ते आपले तेच आहेत. ग्रामपंचायतला आम्ही सगळे एकत्र होतो, शेका पक्ष राष्ट्रवादी माणसं होती साहेब. त्यांचा नामोनिशान मिळवला राजा पाटीलनी. एकही त्यांचा सदस्य इथला ग्रामपंचायत झाल्यानंतर काय काही शिवसेनेच्या सत्ता लागायची, काय काही सदस्य त्यांचे लागायचे. हरेशराव खरेकर कुठे, हरेश पारंगे, गणेश पारंगे, कायमचा शिवसेनेचा नगरसेवक बसायचा, सदस्य बसायचा. पण राजा पाटील 2013ला उभा राहिल्यानंतर पूर्ण पॅनलच्या पॅनल पाडला, तिथपासून परंपरा कायम राखली. पण मागच्या काही काही ह्याच्यामध्ये वाटाघाटीमध्ये थोडा आमचं विनसलं, तरी मी संतोष भाईला बोललो होतो, भाई तुझ्याच नगर तुझाच उमेदवार, फक्त राष्ट्रवादी लढू, कारण माझ्यासाठी माझा पक्ष माझा हा वाढ बालेकिल्ला आहे, कारण माझी मतं खूप खूप महत्वाची आहेत, तीच विनर असतं. ऐकलं नाही, एकही शेकापच्या सदस्याला सेनेचे 3 सदस्य लागले असते, निवडून आले. जर त्या टायमात शेकापक्षाने माझं ऐकलं तर त्यांची तिन्ही पण नसते आले. आणि आज पण मी चॅलेंज करतो आमदार साहेबांना खुला, तुम्हाला जर असा वाटला बघा, एखादा एखादा तुमच्या इथं तीन मधली कुणाला तरी राजीनामा दिला सांगा आणि त्याच्याकडे राजा पारठे उभा राहतो, बघा तुमचा निवडून येतोय काय. हा माझा खुला चॅलेंज आहे साहेब. मी कोणती सत्ता बसवली पण ते तुमचं भांडणं ठेवलं आणि मला तुम्ही 6 महिन्यात खाली उतरवलं. काय विकास दाखवा फक्त, काय नगराध्यक्षाचा विकास दाखवा. आणि नगराध्यक्ष ती बिचारी माझी भगिनीच आहे, पण अण्णा सांगा काय विकास आहे खारवमध्ये? त्या पाठीवरती राजा पारठेचं नाव पाहिजे होता, पण नावासाठी आम्ही कधी विकास करत नाही. राष्ट्रवादी सवय नाही. राष्ट्रवादी ही प्रामाणिकच काम करते लोकांचं. तुम्ही फक्त मला 7-8 लोक आली होती, राजेश आपल्या लाड साहेबांकडनं फंड पाहिजे. लाड साहेबांनी किती वेळा केला हो? कारण त्या भाऊ या शब्दात खूप मोठा शब्द आहे, काय भाऊ दडलाय. आमचा नेता राष्ट्राचा कोणताही शेठ नाहीये. भरतभाई सेनेमध्ये शेठ होते, आमच्याकडे भाऊ झाले, भाई झाले, कारण राष्ट्रवादी ही परंपराच आहे. आज मला बऱ्याच लोकांनी सांगतात राजेश कुठेतरी चुकतोस, पण नाही साहेब, मी माझ्या भावकीला किंमत दिली. कारण मी पहिले माझी पहिली भावकी आणि मग गावकी आणि मग नेता येतो आणि आमचा भाऊ पहिला तिथं उपस्थित असतो. ही राष्ट्रवादी परंपरा कायम ठेवली. मित्रांनो बरंच काय सांगायचं आहे, वेळ आल्यानंतर सगळं काय सांगा. 2 महिन्यामध्ये इलेक्शन आलाय भाऊ, नक्की तुमच्याकडे माहिती येईल त्या टायमामध्ये, कारण खूप काही वाटतंय आपल्याला विकास करायचा, विकास करत होता. आज विकास नाही वनवेमध्ये, आज वनवेमध्ये नाही का निंबोडचा, कारण उपाध्यक्ष सुद्धा वनवेचा होता, निंबोडचा होता, उपाध्यक्ष राजा पारठे म्हणून वनवेचा होता आणि गटनेता सुद्धा वनवेला दिला होता. प्रमुख 3-3 पदं वनवे निंबोड्याकडे होते साहेब. आजपर्यंत काही विकास नाही झाला. अहो ही गलीतली रस्ते केला म्हणजे विकास झाला का पाटणसाठी? आमदाराची कामं काय असेल मला अजून प्रश्न मोठा पडला. आमदाराची कामं नक्की आहेत तरी काय? गलीबळाचे रस्ते, अहो आमदाराची कामं मुख्य रस्ते आहेत, लाईटचं आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ती कामं लांबच. आज 1000 कोटी, आज इथला माणूस पण सांगू शकत नाही 1000 कोटीवर किती शून्य असतं तो. 1000-1200 कोटी सहज, 1000-1200 कोटी कशाला, म्हणजे केंद्रातले पण पैसे वापरत काय निधीसाठी समजत नाही. चला भाऊ, येणाऱ्या इलेक्शन मी बरंच काही बोलून पहिल्यांदाच माईक घेतला तर मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.